नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं आपल्या यूट्यूब चॅनल RankUp M P S सीवर. तर थंबनेलवरनं तुम्हाला कळालंच असेल की आपण या व्हिडिओमध्ये कशाबद्दल चर्चा करणार आहोत. तर एम पी एस सीकडनं जी कंबाईन ग्रुप बीची जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली आहे आणि आपण बघणार आहोत की हा फॉर्म कोण भरू शकतं, फॉर्म कसा भरायचा आहे, पदसंख्या किती आहे, तारखा किती आहे, पात्रता काय असणार आहे, सगळं आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. पण व्हिडिओला सुरुवात करण्याआधी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या टेलिग्राम ग्रुपला जॉईन करा, जिथे आपण चालू घडामोडी, नवीन लेक्चरचे अपडेट्स आणि अशाच भरतीचे अपडेट्स टाकत असतो. तर टेलिग्राम ग्रुपला नक्की जॉईन करा. तर चला मित्रांनो, सुरू करूया. तर एम पी एस सीने गट ब अराजपत्रित सेवा संयुक्त पूर्व परीक्षा दोन हजार पंचवीससाठी जाहिरात क्रमांक एकशे सतरा प्रसिद्ध केली आहे. ही परीक्षा एकूण दोनशे ब्याऐंशी पदांसाठी घेतली जाणार आहे. नऊ नोव्हेंबर ही टेंटेटिव्ह डेट आपल्याला आयोगाकडनं मिळालेली आहे, त्यानुसार ही परीक्षा कंडक्ट केली जाणार आहे आणि ही परीक्षा सदोतीस जिल्हा केंद्रांवर घेतली जाणार आहे असं आयोगाकडनं कळवण्यात आलं आहे. आता आपण पदसंख्येबद्दल बोलूया. तर या परीक्षेमध्ये दोन पदांसाठी भरती होणार आहे. पहिलं पद म्हणजे सहाय्यक कक्ष अधिकारी म्हणजेच ए एस ओ, त्याच्यासाठी तीन जागा असणार आहेत. दुसरं पद म्हणजे राज्य कर निरीक्षक म्हणजेच एस टी आय, याच्यासाठी दोनशे एकोणऐंशी जागा असणार आहेत. आणि प्रवर्गनिहाय आणि समांतर आरक्षणाची जी माहिती आहे ती जाहिरातीत सविस्तरपणे दिलेली आहे, तर तुम्ही तिथून वाचू शकता. आणि जाहिरातीची जी लिंक आहे ती आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तर तिथून तुम्ही जाहिरात डाउनलोड करून वाचू शकता. अर्ज भरण्याच्या काही महत्त्वाच्या तारखा आहेत त्या आपण बघूया आता. तर अर्ज सुरू होईल एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी दुपारी दोन वाजता आणि अर्ज करण्याची अंतिम तारीख आहे एकवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रात्री बारा वाजेपर्यंत. आणि ऑनलाईन परीक्षा शुल्क भरण्याची शेवटची तारीख असेल एकवीस ऑगस्ट आणि एस बी आय चलन प्रत काढण्यासाठी अंतिम तारीख असेल तेवीस ऑगस्ट आणि बँकेतून शुल्क जर भरायचं असेल आपल्याला तर त्याची अंतिम तारीख आहे पंचवीस ऑगस्ट. तर ह्या तारखा सगळ्यांनी नोट करून ठेवायच्या आहेत आणि लक्षात ठेवायच्या आहेत, कारण या तारखा फार महत्त्वाच्या आहेत. आता आपण बघूया पात्रता काय आहे. तर पात्रता म्हणजे उमेदवार भारतीय नागरिक असावा, कोणत्याही मान्यताप्राप्त विद्यापीठाची पदवी त्याला आवश्यक आहे, मराठी भाषेचे ज्ञान अनिवार्य आहे, त्याची वयोमर्यादा एक नोव्हेंबर दोन हजार पंचवीसनुसार इमान वय अठरा वर्षे आणि कमाल वय अडतीस वर्षे हे खुल्या वर्गासाठी आहे. मागासवर्गीय वर्गासाठी त्रेचाळीस वर्षे सूट आहे आणि दिव्यांगांसाठी पंचेचाळीस वर्षांपर्यंत सूट आहे. आता अर्ज प्रक्रिया आणि शुल्क काय असणार आहे हे आपण बघूया. तर आपल्याला ही जी अर्ज प्रक्रिया आहे ती फक्त M P S C online dot G O V dot in या संकेतस्थळावरच करायची आहे. <clears throat> यासाठी आपल्याला प्रोफाईल तयार करायची आहे, के वाय सी पूर्ण करायची आहे. आता के वाय सीची पद्धत काय असणार आहे, तिच्यासाठी कोणत्या पद्धती आपल्याला आयोगाने सांगितलेल्या आहेत, ते पूर्ण माहिती आपण त्यासाठी एक व्हिडिओ स्पेशल बनवलेला आहे. त्या व्हिडिओची लिंक आपल्याला आय बटनवर किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल, तिथून तो व्हिडिओ बघायचा आणि त्या पद्धतीने आपण के वाय सी करू शकतो. आणि पुढचं म्हणजे आवश्यक कागदपत्र आपल्याला अपलोड करायची आहे. परीक्षा शुल्क खुल्या वर्गासाठी तीनशे चौऱ्याण्णव रुपये आणि इतर मागासवर्गीयांसाठी हा असणार आहे दोनशे चौऱ्याण्णव रुपये आणि हे शुल्क हे नॉन रिफंडेबल आहे, लक्षात घ्यायचं आहे आपण.
आता आवश्यक कागदपत्र कोणती ती आपण बघूया. सामाजिकदृष्ट्या मागासवर्गीय आपण जर असाल तर त्याचा पुरावा लागेल. आर्थिक दुर्बल घटकांचा पुरावा म्हणजेच इन्कम सर्टिफिकेट दोन हजार पंचवीस सव्वीसचं आणि नॉन क्रिमिनल प्रमाणपत्र लागेल. दिव्यांग, मागासवर्गीय, खेळाडू, अनाथ असं जर तुम्ही काही असाल तर त्याचा पुरावा. मूळ ओळखपत्र हे आपल्याला परीक्षेच्या वेळी कॅरी करायचं आहे, हे लक्षात घ्या. आता महत्त्वाचे मुद्दे आपण बघूयात. तर पहिला मुद्दा आहे की पदसंख्या व आरक्षण हे बदलू शकते. तर पदसंख्या कशी बदलेल? आता पी एस आयच्या जागा आपल्याला आतापर्यंत आलेल्या नाही आहे आणि पुढे जाऊन जर त्या जागा ॲड होणार असतील तर ती पदसंख्या बदलेल आणि त्या जागा आपल्या ॲड होतील आणि फायनल रिझल्ट जो आहे त्याचा संपूर्ण जागांसाठी लागेल. आणि सेकंड आहे, प्रवेशपत्र परीक्षा होण्याआधी सात दिवस आधी उपलब्ध होतील आणि ओळखपत्र परीक्षेवेळी अनिवार्य आहे. याच्यामध्ये आपण आधार कार्ड, पॅन कार्ड, पासपोर्ट किंवा अन्य काही डॉक्युमेंट असतील आपल्या ओळखपत्राशी रिलेटेड तर आपण ते कॅरी करू शकतो. आणि विशेष आरक्षणाचा दावा करणाऱ्या उमेदवारांना खालील कागदपत्र अपलोड करणं आवश्यक आहे. पहिलं म्हणजे सामाजिक, आर्थिक किंवा अनाथ पुरावा जो असतो आपला तो, नॉन क्रिमिलियर सर्टिफिकेट दोन हजार पंचवीस सव्वीसचं, दिव्यांग, माजी सैनिक, खेळाडू, अधिवास पुरावा हे आपल्याला अपलोड करावं लागणार आहे जर ते तुम्ही असाल तर. तर मित्रांनो, ही होती M P S C combine group B दोन हजार पंचवीसबद्दलची सविस्तर माहिती. फॉर्म भरण्याची संपूर्ण जाहिरात एकदा नीट वाचा, सर्व अटी समजून घ्या आणि त्यातनं जर तुम्हाला काही शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा, आपण ते कमेंटचं उत्तर लगेच देऊ. आणि व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि RankUp M P S C चॅनलला सबस्क्राईब करा. आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत अभ्यास करत राहा आणि यशस्वी व्हा. जय हिंद, जय महाराष्ट्र.